घरोघरी मातीच्या चुलीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की जानकी सगळ्यांना तिच्या भूतकाळाबद्दल सांगत आहे आणि नेमकं कोणती गोष्ट अशी घडली होती की ज्यामुळे तिचा भूतकाळ तिच्या आत्ताच्या वर्तमान काळामध्ये तिला आणि तिच्या पूर्ण कुटुंबाला त्रास देत आहे. तिच्या भूतकाळामध्ये जेव्हा ती आश्रमात असते तेव्हाची गोष्ट सांगितली जात आहे. ती आश्रमामध्ये सगळ्या मुलांसोबत, सायली या सगळ्यांसोबत राहत असते आणि ती सगळ्यांसाठी छान असं वरण भात करणार असते, कारण त्यांना खूप जास्त तिच्या हातचं आवडत असतं आणि त्यासाठी ती किचनमध्ये जाऊन सगळं प्रिपरेशन करत असते आणि डाळ भात करत असते. तेवढ्यातच तिथे सायली येते आणि तिला म्हणते की तू नेमकं काय करत आहेस आणि मग तुला माहिती आहे ना की आज स्वयंपाक मी करणार आहे, तरीसुद्धा तू का किचनमध्ये आलीस आणि मला माहिती आहे की तू हे का करत आहेस, कारण तू आता आम्हा सगळ्यांना सोडून जात आहेस. कारण जानकी जे आश्रमात राहत असते तिला आता पुढच्या प्रवासासाठी मुळशीला जायचं असतं आणि यानंतर ती आश्रमात राहणार नसते. त्यामुळे सायलीही खूप भावूक झालेली असते, कारण त्या दोघी लहान असल्यापासनं सोबत असतात आणि त्या आश्रमामध्येच मोठ्या झालेल्या असतात. परंतु जानकी म्हणते, अगं मी हे सगळं यासाठी करत आहे कारण मुलांना माझ्या हातचं कढी भात खूप जास्त आवडतो आणि मी म्हटलं की शेवटचं त्यांच्यासाठी बनवावं. हे ऐकून सायलीला आणखीनच वाईट वाटतं, कारण आता तिची जीवाभावाची मैत्रीण जानकी तिच्यासोबत या आश्रमात नसणार आहे आणि तिला ह्या गोष्टीचा आनंदही असतो की ती पुढची वाटचाल सुरू करणार आहे, परंतु ती नसल्याचं दुःखही होणार असतं. इकडे जेव्हा भूतकाळ दाखवला जात आहे तिकडे रणदिवे कुटुंबामध्ये ज्या सौमित्रा आई आहेत त्या देवाची पूजा करत आहेत आणि जे नानासाहेब आहेत तेही त्या पूजेमध्ये सामील आहेत. आरती देताना सुमित्रा आई म्हणतात की बाकीची मुलं कुठे आहेत आणि त्यांना बोलवायला सांगते. त्यावरती नानासाहेब त्यांनाच ओरडतात आणि म्हणतात की यामध्ये पतंगची काही चूक नाही, तर तुझ्याच मुलं जे आहेत ते डांबरट आहेत. इकडे सौमित्र जो आहे तो अभ्यास करत बसला असेल आणि सारंग आणि जो ऋषिकेश आहे तो बाहेर भटकत असणार. सारंग तर काहीतरी टवाळगिरी करत असणार आणि ऋषिकेश कोणाला तरी मारामारी करत असणार आणि न्यायाच्या पाढा पडवत असणार. इकडे जानकी जी आहे ती सायलीला समजावून सांगते की तू काळजी नको करू, मी हमेशा भेटायला येत जाईन. आणि त्यावरती तिथे जे केअरटेकर असतात ते म्हणतात की मी जानकीच्या राहण्याची सगळी सोय केलेली आहे आणि तिथली लोकं खूप चांगली आहेत, त्यामुळे तुला तिथे काहीही त्रास होणार नाही. आणि मला माहिती आहे की तुम्ही दोघींनी चर्चा करून ठरवलेलं असणार की तुम्हीच दोघी मुळशीला जाणार, त्यामुळे मी त्यात काही पडणार नाही.
आणि तुम्ही दोघी जा आणि तिथे सगळं कसं आहे याची खात्री करून घ्या. आणि सायलीला सांगतात की जानकीला तिथे व्यवस्थित सुखरूप सोडून परत ये. यावरती सायली ही अग्री करते आणि त्यांना टेन्शन येतं की आता ही पोर इथून उडून जाणार आणि पण मलाही आनंद आहे की तिचा पुढचा प्रवास चांगला व्हावा आणि तिला सगळ्या गोष्टींमध्ये यश मिळावं. जानकी आपला स्वयंपाक करण्यात रमून जाते आणि इकडे नानासाहेब जे आहेत ते सौमित्राईला म्हणतात की जा बघून ये की ॲटलिस्ट सौमित्र तरी अभ्यास करत आहे की नाही आणि तू सगळ्या मुलांना बिघडवले आहेस. पण सुमित्रा आई म्हणते की तुम्ही काळजी नका करू, माझे तिन्ही जी मुलं आहेत ती सोन्यासारखी आहेत आणि ते कोणालाही त्रास नाही देणार आणि ते खूप चांगली आहेत, ती आपली मुलं आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांच्यावर अभिमान असला पाहिजे की ती काहीही चुकीचं वाईट काहीही करणार नाहीत. अशा प्रकारे जानकी जी आहे रूममध्ये सगळी सावरासावर करत असते, बॅग भरण्यासाठी घेते कारण तिला आता मुळशीला जाण्यासाठी निघायचं असतं. तेवढ्यातच तिथे त्यांचे केअरटेकर जे असतात ते येतात आणि त्यांच्यासोबत ती गप्पा मारायला लागते. ती खूप भावूक झालेली असते कारण तिला सगळ्यांना सोडून जायचं म्हणजे जीवावर आलेलं असतं आणि ती पूर्ण सगळ्यांना आश्रमामधल्या लोकांना सोडून लहानपणापासून राहिलेली नसते. तिने सगळं आयुष्य आपलं सायली त्या आणि त्या आश्रमामधल्या लोकांसोबतच व्यतीत केलेलं असतं. परंतु तिला ते समजावून सांगतात की एक दिवस भरारी ही घ्यावीच लागते आणि तुला माहिती आहे का, मी लहानपणापासून तुला एक गोष्ट सांगायचो, ती तुला आठवते का? त्यावर ती म्हणते हां, चिमणीची, की कसं चिमणी स्वतःच्याच पिलांना वरून धक्का देते. ते म्हणतात की आजही मी तुला ती गोष्ट परत सांगणार आहे आणि त्याचा अर्थ मला अपेक्षित आहे की आज तुला समजेल. ती म्हणते की हो, मला ती गोष्ट आज ऐकायची आहे तुमच्या तोंडून. त्यावरती ते सांगायला लागतात की चिमणी जी असते ती आपल्या पिलांना जन्म देते आणि त्यानंतर ती त्यांना खाऊ पिऊ घालून व्यवस्थित मोठं करते आणि त्यानंतर एक दिवस असा येतो की ती आपल्या पिलांना स्वतःच धक्का देते आणि ती पिलं वरून जेव्हा खाली जमिनीवर पडणार असतात, जमिनीवर पडण्याच्या काही क्षण आधीच ते उंच भरारी घेतात. याचाच अर्थ ती चिमणी आपल्या पिलांचा जो आहे लाड करत नसते किंवा त्यांची काळजी नसते अशातला भाग नसतो, परंतु तिला त्यांना स्वावलंबी बनवायचं असतं आणि स्वतःवरती जी त्यांची डिपेंडन्सी आहे ती हटवायची असते. त्यामुळे पुढे कधीही त्यांना काहीही अडचण आली तर ते स्वतः सक्षम असतील आणि त्याला फेस करू शकतील. कारण प्रत्येक ठिकाणी चिमणी त्या पिलांसोबत असूच शकेल अशातला भाग नाही.
तर यामध्ये ती चिमणी स्वार्थी नसते, तर आपल्या पिलांसाठी जी आहे ती सुरक्षित असं वातावरण बनवत असते. आणि हेच मला आज करावं लागत आहे, कारण माझीही इच्छा नाही की तुम्ही मला सोडून जावं. इकडे अवंतिका जी आहे ती स्कूटीवरनं रणदिवे कुटुंबाच्या घराच्या बाहेर येते आणि तेव्हा सौमित्र आणि अवंतिकाबद्दल फॅमिलीला काहीच माहिती नसतं. इकडे सौमित्र त्याच्या पुस्तकामध्ये अवंतिकाचा फोटो बघून अभ्यास करण्याचं नाटक करत असतो आणि तेवढ्यातच सुमित्रा आई आरती द्यायला येतात. तो घाबरून पटकन उठून जातो आणि तिची फोटो लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतो, ज्यामुळे सुमित्रा आईंना काहीही शंका येणार नाही. त्याला गांगरलेलं बघून सुमित्रा आईंना समजत नाही की याला काय झालं, बट त्या तरीही म्हणतात की तुझा अभ्यास कसा चालू आहे आणि सगळं कसं व्यवस्थित आहे ना कॉलेजमध्ये वगैरे. तो सांगतो की हो, सगळं व्यवस्थित आहे आणि मी अभ्यासच करत होतो आणि तू आल्यामुळे मी एकदम पटकन उठलो. त्यावरती ती म्हणते की अरे, सारंग आणि ऋषिकेश कुठे आहेत, कारण त्यांनाही मला आरती द्यायची होती. तुझा अभ्यास झाला असेल तर तू पण खाली ये. पण तो म्हणतो की नाही, माझा अभ्यास आणखीन बाकी आहे आणि मला थोडासा वेळ लागेल तो कंप्लीट करण्यासाठी. सुमित्रा आईला जेव्हा बोलत असतात तेवढ्यात त्याला अवंतिकाचा फोन येतो आणि तो त्यांना सांगतो की मला माझ्या मित्राचा फोन येत आहे आणि तो कट केल्याचं नाटक करतो. ते दोघं बोलत असताना त्याला परत अवंतिकाचा फोन येतो आणि त्या म्हणतात की तू रिसीव्ह कर फोन. तो कट करून रिसीव्ह केल्याचं नाटक करतो, पण तेवढ्यात अवंतिका परत फोन करते आणि त्याची रिंग वाजते. त्यावरती सुमित्रा आई त्याला तू कॉल उचल, मी खाली जाते म्हणून जातात आणि त्यानंतर अवंतिकाचा फोन तो उचलतो. अवंतिका सांगते की मी घराच्या बाहेरच आहे आणि आतमध्ये तुला भेटायला येत आहे. यावरती सौमित्र घाबरून जातो आणि म्हणतो की तू प्लीज घराच्या आतमध्ये नको येऊ, त्यापेक्षा मीच घराच्या बाहेर तुला भेटायला येतो, असं म्हणून तो फोन ठेवून देतो. इकडे जानकीला आबा जे आहेत ते गोष्ट कंटिन्यू सांगत असतात आणि म्हणतात की मला खरंच तुम्हाला लेकरांची काळजी आहे, परंतु तुम्हाला एका मुमेंटनंतर भरारी ही घ्यावीच लागणार आणि मी तुमचे पंख अशा प्रकारे कापून नाही ठेवू शकत, तर तुम्हाला या जगामध्ये वावरावंच लागेल. बघूयात पुढच्या भागात काय होईल. धन्यवाद.